मिशन कंप्लीट.
गावरान हरभऱ्याची डाळ बघा कशी छान दिसत आहे.
टोपी घेतली.
घरी बनवलेली डाळ आहे ही. हरभरा स्वच्छ पाण्यात दोन चार वाजता पाण्यात भिजवून ठेवायचा आणि सहा वाजेपर्यंत पाण्यात भिजलेला हरभरा काढायचा आणि एखाद्या पिशवीत किंवा बेडशीटमध्ये रात्रभर ठेव ठेवायचा, म्हणजे छान फुलतो. दोन दिवस उन्हात कडक वाळवायचा. हरभरा छान वाळला की आपल्याकडे बघा गिरणीतून किंवा जात्यावर ही गहूच्या मशीनमध्ये पण आपण हरभरा डाळ भरडून घेऊ शकतो. हरभरा डाळ भरडून झाल्यानंतर उफणून फॅन फॅनच्या खाली हवेत किंवा स्वच्छ करून घेतली तर छान बनते.
पण आपल्या नाकात नाकात बोलू शकतो.